मन मंदिरा गजर भक्तीचा.
झाला प्रेतरूप शरीराचं भावन, लक्ष येल ठाव स्मशानेचा, रडती रात्रंदिवस काम क्रोध माया आणि करती हाय हाय यमधर्म. आता पाणी पाजण्याचा कार्यक्रम, चक्कर मारतो आपण, बरोबर की नाही? फिरविला घट फोडिता चरणी आणि महावाक्य ध्वनी बोंब झाली. आपण प्रत्येक चक्राला तो दगडाचा ठोका मारतो, मारतो ना, कारण त्या दगडाचं शास्त्रामध्ये दोन नाव आहे त्याला, एक आश्म नावाचा दगड आणि एक जीव नावाचा दगड. आणि तो जीव नावाचा दगड असतो कारण तो 10 दिवस आपल्याला सांभाळावा लागतो. त्या ज्यावेळेस त्या घागरीला मारतो ना आपण, त्या पाण्याचा तो स्पर्श होतो त्या दगडाला आणि 10 दिवस तो जीवात्मा त्या दगडात असतो, म्हणून त्याला जीवात्मा ना जीव नावाचा दगड म्हटलं जातं. मग आणि तो दगड कोणता? आता तो दगड कोणता? तुम्ही म्हणशाल एवढ्या पंचायत्या करू राहिला, मग तुला आमचे रवींद्र भवन त्यांना आणलंच काय? आ सांग तुला काय सांगायचं ते आहे का नाही मनोज महाराज? मग अशा पद्धतीने तो दगड सांगितला. 20-30 वर्षाच्या अगोदर ज्यावेळेस मूल बाळ जन्माला यायचं ना, त्यावेळेस नाळ पहिले दगडाने तोडायचे. आता परिवर्तन झालं, आता ब्लेड पान कायचे, आता परिवर्तन झालं, पण शास्त्रात अजूनही आपल्याला जिवंत पुरावे पाहायला मिळतात. विठाल. हो, आणि इथून आता महाराज पहिला दिवस झाला, तिथून पाठीमागं, हा बघा, तिथून स्मशानभूमीपासून आपण पाठीमाघारी आलो. आणि माघारी येत असताना वेशीजवळ विसावा घ्यावा लागतो, वेशीजवळ विसावा घ्यावा लागतो ना. विसावा घेत असताना तिथं बकानाचा पाला खातो आपण. कशाचा? हाय लिंबाचा. जागे तुम्ही. हा, आता लिंबाचाच पाला का खावा लागतो बरं का दादा? मी असं एक जणाला विचारलं, म्हणलं लिंबाचा पाला का खावा लागतो, तरी त्यांच्या बुद्धिमत्ताप्रमाणे त्यांनी उत्तर दिलं, म्हणे महाराज लिंबाचा पाला याच्याकरता खावा लागतो, जर तो खात असताना जर गोड लागला तर समजून घ्यायचं यांच्या पाठीमागं अजून कोणीतरी जाणार. राम बोलो भाई. काही संबंध आहे का लिंबाच्या पाल्याचा जाण्याचा? काही संदर्भ आहे का? लिंबाच्या पाल्याने कोणी जगत नाही, कोणी मरत नाही, पण मुख शुद्धी करण्यासाठी तो पाला खावा लागतो. आता चला पुढचा विधी, ज्या घरातून जीवात्मा गेलेला असतो ना त्या घरी त्यांनी त्या दिवशी चूल पेटायची नाही, बाहेरून आलेलं अन्न सेवन करायचं, त्या दिवशी जमिनीवर झोपायचं असं शास्त्रात आहे. आता झोपत नाही कोणी, तो भाग वेगळा. मग याच्या अगोदर कोणी झोपलं का? चला रामायणातला भाग बघू आपण, रामायणातला प्रसंग बघू. प्रभू रामचंद्र भगवंत कुशावरती त्या ठिकाणी जमिनीवर झोपले होते. काही गरज होती का त्यांना? ते तर या विश्वाचे चालक मालक होते. कोण? म्या बोलाविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू आले, तो जगाते चाली येता, जेणे हे विश्व निर्मिले, महर्षी देवा संस्थापिले, 21 स्वर्गात धरिले, सत्ता मात्र आपुली तुझी या सत्यने वेदाशी बोलणे, अजून वृक्षाची या पाने हाले ज्याची सत्ता, अजून चाले हे शरीर कोणाचे सत्ते. असा सत्ताधीश असलेला परमात्मा, काही गरज होती का? पण हीच परंपरा इथून तिथून अशीच चालत राहो म्हणून ते जमिनीवर झोपले होते. याच्याही पुढे सांगितलं, तुम्ही आपण 30-40 वर्षापासून हा विधी करत नाही, ही परंपरा नाही, ही वाडवडिलापासूनची परंपरा आहे.
माऊली ज्ञानेश्वरी तिसऱ्याच अध्यायात 158 क्रमांकाची ओवी खर्च करतात की येथ वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती तेची एर अनुष्ठिती सामान्य सकळ. विठाल
विठ्ठल.
हो चला, पहिला दिवस झाला, पहिला, दुसरा, तिसरा, तिसऱ्या दिवशी रक्षा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा आणि आजचा दहावा. आलो दशक्रिया विधीपर्यंत. मग दशक्रिया विधीच्या दिवशी आजच्याच दिवशी आपण तिळांजलीचा कार्यक्रम म्हणतो. आजच्याच दिवशी अनेक अनेक दान करावं लागतं. कोणतं? वस्त्रदान, कांचनदान, भूमिदान, गोदान, चप्पलदान, अन्नदान, काठेदान, हे सगळं सगळं दान करावं लागतं. का करावं लागतं? तर उद्याचं 11वं, 12वं आणि 13वं, 13 दिवसापर्यंत हा जीवात्मा घरापासून तर स्मशानभूमीपर्यंत आणि स्मशानभूमीपासून तर घरापर्यंत चेरधार करत असतो. आणि 13व्या दिवशी श्याम आणि बाला हे दोन यम नेण्यासाठी येतात. आता आजच्या दिवसाचा अजूनही बरेच सांगता येईल आपल्याला. हे पिंडदान याच्या अगोदर कोणी कोणी केलं सर्वांना ज्ञात आहे कथाभाग. सीतामाईयानं देखील सुद्धा आपल्या सासऱ्याचं म्हणजे दशरथ राजाचं पिंडदान केलं होतं, त्याला वेळेची मर्यादा. फल्गु नदीच्या त्या कडेवर त्या आणि पिंडदान करणार, पण तेवढ्यात प्रभू रामचंद्र भगवंत लक्ष्मणजी तिथं उपस्थित नव्हते. तरी देखील दशरथ राजाने सांगितलं वेळेच्या आत पिंडदान करून टाका. आणि पिंडदानही केलं, तिथं ती रेती घेतली, तिथं पिंडदानही केलं. पण तेवढ्यात नेमकं झालं काय, थोड्याच वेळामध्ये प्रभू रामचंद्र भगवंत आणि लक्ष्मणजी आले आणि आल्यानंतर सांगितलं पिंडदान झालं का? हो म्हणून सांगितलं, पिंडदान केलं. साक्ष विचारले त्यांनी. आता साक्ष तिथं पाच जणाला विचारले, पण ऐका तुम्ही पाचही जणांना त्या ठिकाणी उत्तर, पाचही जणांना वेगवेगळे उत्तर दिलं. तिथं ब्राह्मण बुवा देखील सुद्धा होते, त्यांनी सुद्धा तिथं नाही म्हणून सांगितलं. तिथं बरं का, तिकडलं सांगतो आता आहे का नाही, उलट उगाच इकडे काही विषय नाही तो. तिथं ब्राह्मण बुवानं नाही म्हणून सांगितलं. दुसरं गाय होती तिथं, गायीनं देखील सुद्धा खोटी साक्ष दिली. अजून तुळस होती तिथं, तुळशीनं देखील खोटी साक्ष दिली. आणि ती नदी होती ना समोर, गाया नदी, फल्गु नदी, त्या नदीनं देखील सुद्धा खोटं बोलले आणि साक्ष दिली फक्त एक जणांना. कोणा? वडाच्या झाडाने, वटवृक्ष. आणि त्याला महाराज त्याला आशीर्वादही दिला आणि आयुष्य एवढं दिलं का तिथं भविष्यातही तुझं पूजन होणार आहे. आणि ज्यावेळेस इथं कोणी पिंडदान करायला ना, एक पिंड तुला सुद्धा द्यावा लागणार आहे, तुला सुद्धा देणार आहे, असा विधी तो. आणि या चारही जणाला प्रत्येकाला श्राप दिला. त्याच परिसरामध्ये सांगितलं, तुळशीला देखील सुद्धा श्राप दिला की या परिसरात इथं तू कुठंच उगणार नाही, तिथं आजही तुळस उगत नाही. अजून गायीनाही खोटं बोललं. गाई आपली भारतीय संस्कृतीची माता आहे, 33 कोटी देवता आहे तिच्यामध्ये, आपण पाठीमागून दर्शन करतो, पण तरी तिला आज तोंडाने नरक खावा लागन, हे सुद्धा हा सीतामय्याचा तो श्राप आहे. अजूनही तिथं फल्गु नदी खोटं बोलली, तेवढ्या जागेत तिला गुप्त स्वरूपात जावं लागतं. चला, अजूनही ब्राह्मण बुवालाही सुद्धा श्राप दिला, पण असं आपल्याला जास्त पुढे जायचं नाही. आणि अशा पद्धतीने महाराज पिंडदानाची ही परंपरा पहिल्यापासूनची आहे. आणि 13व्या दिवशी हा जीवात्मा ज्या वेळेस वरती श्याम आणि बाला यम नेण्यासाठी येतो ना, वरती जात असताना मग जसे जसे कर्म असेल तुमचे आपले तशा पद्धतीनं आपल्याला वरती सजा असते. जर वाईट कर्म तुमच्या आपल्याकडून घडलं तर वर असं म्हणत नाही या मनोज महाराज पोहे घ्या, नाश्त्याला या, चहा घ्या, दूध घ्या, तसं नाही.
मारिती झोडती तोडते निष्ठ,
मारिती झोडी ती तोडी ती निष्ठुर यमाचे किंकर भवसाल नाही त्या यमाशी करुणा, यमाचे यमदंड बैसतील मातन तेव्हा तुझं रक्षिता कोण आहे. आणि एवढंही करता बरेच जण म्हणतील का हो महाराज आम्ही तीर्थयात्राही केली, भजनही कंटिन्यू चालू आहे, काकडाही चालू आहे आणि कीर्तनही श्रवण करतो, भागवतही श्रवण करतो, एवढं असताना वरती आम्हाला याची सजा आहे का? नाही. जर खाली हरिभक्ती झाली, यमापासून जर तुम्हाला आपल्या सुटका करून घ्यायची असेल,
सोडविना यमापासून,
क्या बात. आमच्या गुरुजींना अगदी 100 तळेकर बाबा म्हटलं की पाहायचंच काम नाही महाराज प्रमाणाच्या बाबतीत. करा हरिभक्ती परलोकी येईल कामान, सोडविन यमा पासून. यमापासून सुटका करायची असेल तर इथं हरिभक्ती आणि इथं भजन चिंतन भक्ती घडलीच पाहिजे. म्हणून ठीक आहे महाराज, इथं परत आणखीन इथं संवाद झाला. ठीक आहे बाबा, तुम्ही इथून गेल्यानंतर हे सगळं काही होणार आहे, शास्त्रानुसार विधी होईल, सगळं सगळं होईल, पण पुढची पावती जर तुम्हाला चांगली करायची असेल, कारण ही कर्मभूमी, कर्मभूमी आईसा ठाव आणि व्यवसाव जाणावा. पुढची पावती जर तुम्हाला चांगली करायची असेल तर एक करा, उठा, वेग करा, त्या परमात्म्याची शरणागती करा.
आणि या संसारा उठावे
क्या बात है.
आणि या संसारा उठावे.
आलिया संसारा उठावे
क्या बात है, वा मनोज महाराज,
आलिया संसारा उठावे.
वा मनोज महाराज, क्या बात है. राधे राधे, क्या बात है. अगदी गोड प्रमाण दिलं मनोज महाराज, अगदी गोड आवाजात गोड प्रमाण दिलं. म्हणून आलिया संसारा उठा वेग करा, शरण जाऊ दारा पांडुरंगा. चला अभंगात सुरुवातीला संसार शब्द आहे. आता संसार म्हणजे काय? बरं जाऊ द्या, संसारात सुख आहे का दुःख आहे बाबा? दुःख. मग काऊन केला? सगळ्यांनी केला, आपणही केला. चला हे नाही महाराज, मेन व्याख्या बघू. संसाराची जर महत्वाची व्याख्या बघितली, पुन्हा पुन्हा जन्माला यायचं आणि पुन्हा मरायचं, त्याला संसार म्हटलं गेलं. किती वेळा जन्म यावे आणि नित्य व्हावे फजिती. अजून आद्यगुरु शंकराचार्य देखील सुद्धा गोड वर्णन करतात की पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे खलु दुस्तारे कृपाया पारे पाहे मुरारे भज गोविंदम भज गोविंदम. हो, अशा पद्धतीने महाराज पुन्हा पुन्हा जन्माला यायचं, पुन्हा मरायचं. आणि आधी आधी करून अजूनही ज्ञानोबराही अगदी गोड वर्णन करतात की हे साथी आलिया ओळगा शारंग धरू नाही तरी संसारू जाईल लया. अजून बरंच काही बघता येईल बघा. संसार तुम्ही आपणही केला आणि संताधिकांनी केला, मग त्यांच्या जीवनामध्ये सुख आणि आनंद, आणि आपल्यालाच का म्हणावं लागतं दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कुठे. याच्यासाठी गोड दृष्टांत बघा ना.
एक कोल्हापूरचं एक सदग्रस्त दुष्काळ असल्या कारणाने मुंबईला कामाला जातो आणि मुंबईला एका खानावळमध्ये काम करतो. अगदी जेमतेम 5 ते 10 हजाराचा पगार होता बरं का, केसापूरचे सरपंच साहेब. जेमतेम 5 ते 10 हजार पगार होता. बऱ्याच दिवस झाले, बऱ्याच 5 वर्षे 10 वर्षे झाले आणि एवढ्या दिवस राहिल्यानंतर घरून पत्नीनं फोन व्हॉट्सअप केलं, फेसबुक हां व्हॉट्सअप केलं, आता व्हॉट्सअप नव्हतं, आणि पत्र पाठवलं, सांगितलं 10 वर्षे झाले तुम्ही काही मला अजून मुंबई दाखवली नाही आणि एवढं करता एवढं करता गायकी भाऊ, मग आता कसं राहतं, स्त्री हट्ट बाल हां हे करावंच लागतं पूर्ण. आणि सांगितलं आता माझी तर अशी परिस्थिती इथं जेमतेम 5-10 हजार पगार आहे. मग तेवढ्या करता काय केलं, एक रूम बुक केली, एक वर्षासाठी बोलून घेतलं आणि तिथं आल्यानंतर मग समुद्र अलिबाग असल नसल ते gate of the India, Vitthal मंदिर सगळं सगळं दाखवलं आणि आता सांगितलं रूमची मुदत संपली, तुला आता माघारी जावं लागतं. दृष्टांत आपल्याला बघायचं आहे बरं का, सिद्धांताकडे यायचं आणि तुला माघारी परत जावं लागतं. माघारी परत जाईल म्हणे, पण मी तशी जाणार नाही म्हणे, आता काहीतरी दागिना करून द्यावा लागेल. दागिन्याची लई आवड त्यांना, दागिन्याची. हां, वराटे पाटे जर तुम्ही सोन्याच्या गळ्यात गुंतून दिले फरपाटीत घेऊन चालतील पण हा लय आवड त्यांना, लय आवड. आता त्याला असं वाटलं आपलाच पगार जेमतेम हे. मग त्यांनी काय केलं, बिग बाजारात गेला, 50 रुपयाचा लक्ष्मी हार आणला. हां गुरुजी, लक्ष्मी हार आणला आणि सांगितलं 50,000चा आहे. किती? 50,000चा हार सांगितला, पण हार इथं घालू नको, मुंबई हे चोरांचा सुळसुळाट आहे, कवा हार गायब होईल सांगता येणार नाही. तर तेवढ्यात काय केलं, ऐकलंच नाही. आता नाही ऐकायला लागल्यावर काय करता विनय करी बाबा, नाही ऐकायला लागल्यावर काय करता? इथं हार घालू नको म्हणल्यावर नाही ऐकल. काही काही अवघडचे, दोघाचं कधी भांडण झालं, मी काय काय सांभाळू, हा तुम्हाला सांभाळू, तुमचे पोरं सांभाळू, तुमच्या मेंढ्या सांभाळू, तुमचे शेळ्या सांभाळू, तुमची जमीन सांभाळू, मी काय काय सांभाळू. तो म्हणतो तू काहीच नको सांभाळू, तू फक्त तोंड सांभाळ, मी सारं सांभाळतो. अवघड अवघड गमती काही काही ठिकाणी. आणि एवढ्या करता महाराज ऐकलं नाही, हार घातला, स्टेशनपर्यंत नेऊन सोडणार. हार एकाच मिनिटात चोराने काय केला, गायब गायब हार केला. आणि मला सांगा 50,000चा जर तुमचा हार गेला, एवढ्या जोरात रडायला लागली, फार बेशुद्ध झाली, रडून रडून बेशुद्ध झाली. आता 50,000चा जर तुमचा हार गेला, तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करशाल का? नाही ना. महाराज बेशुद्ध झाली आणि हे जोर जोरात हसायला लागलं. काऊन हे जोर जोरात हसायला लागलं? आणि नेमकं काय झालं, हसायला लागलं तर बिसलरी होती, पाणी शिंपडलं, तिला शुद्धीवर आणलं आणि तेवढ्यात हे हसताना बघितलं आणि ती म्हणायला लागलं, इथं 50,000चा हार गेला, जसं माझ्या जीवात जीव राहिलं, तुम्ही खुशाल हसू राहिले. ते म्हणतो हार कुठं खरा होता. आता दृष्टांत वजा करा, सिद्धांत आपल्याला बघायचा आहे. हार खरा होता हे तिनं मानलं म्हणून तिच्या जीवनात दुःख प्राप्त झालं. हार खोटा होता हे त्यांनी मानलं, त्याला माहिती होतं म्हणून त्याच्या चेहऱ्यावर आनंद आणि सुख होतं. आता संपूर्ण दृष्टांत वजा करा, सिद्धांत असं आहे, तुम्ही आपणही संसार प्रपंच केला, संताधिकांनी केला, पण संताधिकांनी संसार हा खोटा म्हणून केला, परमार्थ खरा म्हणून केला, हा त्यांच्या जीवनात आनंद आहे. तुम्ही आपण नेमकं काय करतो? संसार हा खरा म्हणून करतो आणि परमार्थ आपल्याकडून खोटा होतो. आपण परमार्थ काय करतो? खरा मानतो आणि देवाधिकांकडे लक्ष देत नाही, म्हणून तुमच्या आमच्या जीवनामध्ये दुःख प्राप्त होतं. विठाल हो, याच्याकरता माऊली ज्ञानेश्वरीत परत 10व्या अध्यायामध्ये 159 क्रमांकाची ओवी खर्च करतात की विषयी विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवासे झाला. म्हणून अशा पद्धतीने महाराज तुमच्या आमची गती, म्हणून तुमच्या आमच्या जीवनामध्ये संसार दुःख आली, या संसारा उठा वेग करा, मग एक करा, जोपर्यंत आपण आहे तो या शरीरात या संसारात आहे ना तोपर्यंत त्या परमात्म्याची शरणागती, त्याचं भजन करा. का भजन करायचे सांगता? ज्या देहाची तुम्ही आसक्ती करून बसला आहात ना तो देह देखील त्याच्यावर देखील काळ टपले.
देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे.
वा वा वा, क्या बात आहे. अगदी दुसऱ्या चरणापर्यंत आपण आलो. वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे एकदा विठोबा रखुमाई भजन घेऊ. उर्वरित 10-15 मिनिटात आपल्या राहिलेल्या वेळात चिंतन बघण्याचा प्रयत्न करू. सर्वच पुरुष मंडळ, महिला मंडळ अंतःकरणापासून भजन करा, कारण हे सर्व पुण्य आमच्या मातोश्री मातेला जाणार आहे. म्हणून कोणतं भजन? विठोबा रखुमाई.
मन मंदिरा गजर भक्तीचा.